शरद पवार यांच्यावर राहुल गांधी यांच्या भेटीचा परिणाम दिसतो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी निवडणुकांच्या मतदान प्रक्रियेत अनियमितता झाल्याचा आरोप करत काही पुराव्यांचं सादरीकरण देखील केलं आहे. या दरम्यान राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी काही खळबळजनक दावा केला आहे. विधानसभेच्या निवडणुकीआधी दोन व्यक्तींनी 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिली होती, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे आणि यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना ते इतक्या दिवसांनी का बोलत आहेत असा प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले, मला लक्षात येत नाही की इतक्या दिवसानंतर शरद पवारांना राहुल गांधींना भेटल्यावर त्याची आठवण का आली? एवढे दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक का बोलले? राहुल गांधी ज्या प्रकारे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर रोज नवीन कपोकल्पित कहाण्या सांगत आहेत, अशी अवस्था शरद पवारांची तर झाली नाही ना?
पहिल्यांदा मला हे लक्षात येत नाही आहे की इतक्या दिवसानंतर पवार साहेबांना राहुल गांधींना भेटल्यावरच हेची आठवण का आली? इतके दिवस ते बोलले नाहीत आणि आज अचानक बोलले. राहुल गांधी ज्याप्रमाणे सलीम जावेदच्या कहाण्या तयार करून त्यांच्या स्क्रिप्टवर त्या ठिकाणी रोज नवीन कपोलकल्पित कहाण्या सांगतायत, तशा प्रकारची अवस्था पवार साहेबांची तर झाली नाही ना? कारण पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की EVMला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
स्थानिक स्वराज्य.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.